श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्त हो, तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या परिवाराला नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत नवरात्रीचे 9 दिवसांचे 9 रंग. नवरात्रीचा पहिला दिवस वार गुरुवार 3 ऑक्टोबर 2024, कलर पिवळा. नवरात्रीचा दुसरा दिवस वार गुरुवार 4 ऑक्टोबर 2024, कलर हिरवा. नवरात्रीचा तिसरा दिवस वार शनिवार 5 ऑक्टोबर 2024, कलर राखाडी. नवरात्रीचा चौथा दिवस वार रविवार 6 ऑक्टोबर 2024, कलर नारंगी. नवरात्रीचा पाचवा दिवस वार सोमवार 7 ऑक्टोबर 2024, कलर पांढरा. नवरात्रीचा सहावा दिवस वार मंगळवार 8 ऑक्टोबर 2024, कलर लाल. नवरात्रीचा सातवा दिवस वार बुधवार 9 ऑक्टोबर 2024, कलर निळा. नवरात्रीचा आठवा दिवस वार गुरुवार 10 ऑक्टोबर 2024, कलर गुलाबी. नवरात्रीचा नववा दिवस वार शुक्रवार 11 ऑक्टोबर 2024, कलर जांभळा. 12 ऑक्टोबर 2024 या दिवशी दसरा हा सण साजरा केला जातो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.